जय जय रघुवीर समर्थ. माणूस आनंदाची गोष्ट प्रत्येकाला सांगत असतो, पण तो मनातलं दुःख ज्याला सांगतो ती व्यक्ती खूप स्पेशल असते. पैशाच्या व्यवहारात ताकद असते, नातं जोडण्याची आणि तोडण्याची देखील. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. चांगली वेळ ही लक्षात राहत नाही, पण वाईट वेळ माणसाच्या नक्की लक्षात राहते. कारण वाईट वेळेला कोणीही बरोबर नव्हते ही खंत माणसाला आयुष्यभर सतावत असते. मित्रांनो, भावना त्यांनाच कळतात ज्यांना जाणीव असते, ज्यांच्याजवळ स्वतःची बुद्धी वापरण्याचे आणि ठाम निर्णय घेण्याचे कौशल्य असते. अशी माणसं दुसऱ्याच्या हातचं बाहुलं कधीच बनत नाहीत. मित्रांनो, अक्कलशून्य माणसे दुसऱ्यांची निंदा नालस्ती करण्यास सदैव आघाडीवर असतात. कारण निंदा करणं ही एकच अशी गोष्ट आहे की त्यासाठी अजिबात अक्कल लागत नाही. निष्क्रिय माणसे आणि अहंकारी माणसे शेवटी एकटी पडत असतात. जीवनात काही लोक अशी भेटतात की त्यांच्याशी कधीच नातं तुटू नये असं नेहमी वाटते. मित्रांनो, संगत करण्यात माणसाने नेहमीच सावध असलं पाहिजे, कारण खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याचं सामर्थ्य हे संगतीतच आहे. संगत ही कधीही चांगल्या आचार आणि विचारांच्या व्यक्तीसोबत करा. माणसाने कितीही खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं केलं तरीही जीवनात कधीतरी खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं नक्कीच समोर येते. जो माणूस स्वतःच्या प्रगतीसाठी नेहमीच प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्यांचं वाईट करण्यासाठी वेळच मिळत नाही. सात जन्माची साथ मिळावी म्हणून वटवृक्षाला फेऱ्या मारण्यापेक्षा प्रेम, आदर, स्वातंत्र्य, शांती, आपुलकी, समजूतदारपणा आणि समाधान या सात गोष्टी दैनंदिन जीवनात अंगीकारल्या तर सात जन्माचे सुख या जन्मात अनुभवायला मिळेल. मित्रांनो, जीवनाच्या प्रवासात तोच माणूस यश गाठतो जो स्वतःचे अश्रू स्वतःच पुसून समोर चालू लागतो. नजरेत भरलं म्हणून मिळवणे याला आवड म्हणतात आणि काळजात भरलं म्हणून न मिळवताही फक्त त्याचं अस्तित्व जपणं याला खरं प्रेम म्हणतात. कुठेतरी केलेलं कुठेतरी आपल्याला फेडावेच लागत असते. मित्रांनो, प्रेम हे खूप सुंदर आहे, फक्त योग्य व्यक्तीवर झालं पाहिजे. कष्ट आणि सेवा यातच खरा आनंद आहे. जे दुसऱ्यासाठी झटतात त्यांनाच खऱ्या आनंदाचा आस्वाद घेता येतो.
आयुष्य हे एका चित्रपटासारखं आहे, पण आपल्या मर्जीचा एक सीन सुद्धा त्यात दिसत नाही. जोडीदाराची साथ ही भक्कम असली की जगातील अशक्य गोष्टीही शक्य होऊन जातात. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो, लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडेच फिरत असतो आणि पाप पुण्याचा हिशोब हा होतच असतो. देव आहे की नाही हे माहीत नाही, पण आपल्या वाईट काळात साथ देणारी व्यक्ती आपल्यासाठी देवापेक्षा कमी नसते. मित्रांनो, साथ देण्याची हिंमत नसेल तर हात पकडण्याची गंमत कधीच करू नका. स्वबळावर निर्माण केलेलं छोटं साम्राज्य सुद्धा जगाला पुरून उरू शकते. आपल्या प्रगतीवर जळणारे हे लांबचे लोक नसून जवळचेच नातेवाईक असतात आणि नात्यात पैसा दिला नाही की नातेवाईक नाते वाईट करून टाकतात. नेहमीच चांगले आणि प्रभावशाली व्यक्तीच्या संगतीत राहा, कारण सोनाराचा कचरा देखील शेकडो गोष्टींपेक्षा किमती असतो. जीवन एक महाभारत आहे, म्हणूनच मित्र कर्णासारखे आणि मार्गदर्शक श्रीकृष्णासारखे निवडा. मनात प्रेम, डोक्यात ज्ञान आणि स्वतःच्या मनगटावर विश्वास असेल तर या जगात कोणतीच गोष्ट अशक्य नाही. तुमची पुढची चाल कायम गुपित ठेवा, कारण तुमचं चांगलं व्हावं यापेक्षा तुमचं वाटोळं व्हावं अशी इच्छा बाळगणारे इथे बरेच जण असतात. म्हणून होता होईल तितकं आपल्या जवळच्या लोकांपासूनच नेहमी सावध राहा. मित्रांनो, पैसा माणसाला वर नेऊ शकतो, पण माणूस कधीही पैसा वर घेऊन जाऊ शकत नाही. कुणा दुसऱ्या व्यक्तीसाठी स्वतःला कधीच बदलू नका, कारण दुनिया वाईट आहे. लोक तुम्हाला बदलायला भाग पाडून स्वतःच बदलत असतात. सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजेत अशी अपेक्षाच माणसाला मोठ्यात मोठं दुःख देत असते. म्हणूनच सगळं आपल्या मनासारखं होईल असं कधीच मनात आणू नका. जी व्यक्ती भावनिक असते, ज्या व्यक्तीचं मन साफ असते, मनात खोट नसते, जी व्यक्ती दुसऱ्याच्या बोलण्यावर पटकन विश्वास ठेवते, जी व्यक्ती दुसराही व्यक्ती आपल्यासारखा प्रामाणिक आहे असं नेहमी मानते, ती व्यक्ती जीवनात सर्वात जास्त फसली जाते. मित्रांनो, साखर अंधारात किंवा उजेडात खाल्ली तरी ती नेहमीच तोंड गोड करते. त्याचप्रमाणे चांगले कर्म न कळत जरी केलं असेल तरी त्याचे फळ नेहमी गोड असते. आपण सुखी असताना अजून कोणाला तरी अशा सुखाची गरज आहे याची जाणीव होणं म्हणजेच माणुसकी आहे. नाती फक्त रक्ताचीच असतात असं काही नाही. नात्यात सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे जाणीव.
जर जाणीव असेल तर परकी माणसं सुद्धा आपली होतात आणि जाणीव नसेल तर आपल्या माणसांना परकं व्हायला काहीच वेळ लागत नाही. मित्रांनो, एकांतात आलेले अश्रू हे कधीच खोटे नसतात. काही लोक आपल्याला एकटं पाडायच्या नादात स्वतःच्याच उघड्या वाटा बंद करून घेतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दुसऱ्यांचं वाईट करून स्वतःला कधीच सुख लागत नसते. तुम्ही जर या विचाराशी सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. कितीही देवधर्म केला तरी कर्म कधीच चुकत नसते. अतिविचार हे चांगले नाहीत. हसत्या खेळत्या माणसाला आतून संपवून टाकत असतात. आयुष्याच्या सोबतीला योग्य आणि मनपसंत व्यक्ती असला की आयुष्य हे आनंदात जाते. मित्रांनो, शांत राहणे हे खोटं बोलण्यापेक्षा नेहमीच चांगलं असते. सुंदर विचारांइतकं सुंदर काहीच नाही. आपला मदत करण्याचा स्वभाव कधीच सोडू नका. समोरच्याला त्याची किंमत नसली तरी सुद्धा चालेल. माणसाला स्वतःच्या जबाबदारीची जाणीव झाली की सर्व हौस मौज विसरावी लागत असते. भक्तांनो, जसा तडा गेलेला आरसा आपण घरात ठेवत नाही, तसंच आपल्या विश्वासाला तडा पाडणाऱ्या लोकांना आपल्या आयुष्यात ठेवायची काही गरज नसते. हक्काची व्यक्ती भेटली की मनातील दुःखाला पाझर फुटत असतो. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कुणास ठाऊक भविष्यासाठी राखून ठेवलेलं आयुष्य आपल्याला जगता येईल की नाही. मित्रांनो, स्वतःचीही काही तत्वे असावीत आणि त्या तत्वांशी स्वतः प्रामाणिक असावे. उगीच विनाकारण कोणी कोणाच्या आयुष्यात येत नसते. आयुष्याच्या पानावर प्रारब्धाने त्याची नोंद अगोदरच करून ठेवलेली असते. सुखी जीवनासाठी नुसते घर चांगले असून काहीच उपयोग नाही, तर त्या घरात चांगलं वातावरण असणं हेच गरजेचं आहे. मित्रांनो, सुंदरता ही बोलण्यात, वागण्यात आणि विचारात असते, पण लोक दिसण्यात आणि कपड्यात पाहतात. काही गोष्टी या आपल्या हातात नसतात, तरीही आपल्याला त्याचं स्वागत करावेच लागत असते. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन जर पुढे गेलात की त्या माणसाला त्याची लायकी समजायला काहीच वेळ लागणार नाही. घर जळत असते तेव्हा बघत बसणार आणि राग झाल्यावर रडत बसणार ही भावकी असते. जिथे मनापासून बोलण्याची इच्छा असते तिथे वेळेची कारणे कधीच दिली जात नाहीत.
लोक रंग दाखवतात, आपण ते आठवणीने रंग पेटीत भरून ठेवायचे आणि आपली वेळ आल्यावर त्यांचेच रंग त्यांना वापस द्यायचे. दुसऱ्याच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज लागते. कोणाच्या मनात काय आहे हे जर कळले असते तर या जगात कोणीच कोणाशी बोलले नसते. मन मोकळेपणाने आपण ज्यांच्याकडे बोलू शकतो, रागावू शकतो आणि आपलं मन हलकं करू शकतो, ते नातं म्हणजे मैत्री. मित्रांनो, पैशांचा माज फक्त माणसापुढे चालत असतो. कर्मापुढे भले भले लोक भीक मागत राहतात. चांगल्या दिवसांची वाट बघत बसू नका. चांगल्या कर्माची वादळ निर्माण करा, मग नशिबाची दारे आपोआप उघडले जातील. मित्रांनो, कुटुंब आणि समाज दोन्हीही बर्बाद होतात जेव्हा शहाणे गप्प बसतात आणि मूर्ख बोलायला लागतात. प्रेमात जर प्रेमाचीच भीक मागावी लागत असेल तर त्यापेक्षा वाईट काहीच नसते. सर्वांची नक्कल करता येते, पण चरित्र, वर्तन, संस्कार, ज्ञान आणि महत्त्वाचे म्हणजे कर्म यांची नक्कल कोणालाच जमू शकत नाही. एकमेकांबद्दल आदर, प्रेम, मान सन्मान, आपुलकी आणि विश्वास असेल तर वडाला फेऱ्या मारायची गरज नसते. भक्तांनो, जगातील सर्वात श्रीमंत माणूस तोच आहे ज्याच्याकडे दुसऱ्याचं मन जाणण्याची कला असते. जगात वेदना जितकी सुंदर बोलते तितकं सुख नाही बोलत, कारण सुख माणसाला मुके बनवते. आयुष्यात बऱ्याच ठिकाणी अश्रूंपेक्षा तुमचं खंबीर राहणं हे जास्त महत्त्वाचे असते. लाखांच्या गादीवर झोपला काय किंवा चटईवर झोपला काय, झोप त्यालाच चांगली लागते ज्याचे कर्म चांगले असतात. तुलना करा, पण कधी कुणाची अवहेलना करू नका, कारण आपण जे पेरत असतो तेच पुन्हा उगवत असते. पैशांचा अहंकार फक्त दोनच लोकांना असतो, ज्याला वंश परंपरागत मालमत्ता वाटेला आलेली असते आणि ज्याने फसवणुकीतून पैसा कमावलेला असतो. मित्रांनो, परिस्थिती हाताळणे हे सोपे असते, पण मनस्थिती सांभाळणे हे अवघड असते. पण ज्याला मनस्थिती सांभाळायला जमते त्याचे मन कुठल्याही परिस्थितीत रमते. गोड गोड नाही तर स्पष्ट बोलण्याची कसब वापरून बघा, मग आपल्या आजूबाजूला असलेल्या माणसांच्या गर्दीची वजाबाकी सुरू व्हायला सुरुवात होते. कुणाच्या चुका जगासमोर आणत बसू नका, कारण देव आहे तो सर्वांचेच कर्म बघत असतो. मित्रांनो, आयुष्याचा जोडीदार असा निवडा ज्याच्याजवळ शब्दांचं ज्ञान असलं तरी सुद्धा चालेल, पण त्याच्याजवळ तुमच्या भावना समजून घेणारे एक मन असायला पाहिजे. ज्या दरवाजावर तुमच्या आत्मसन्मानाला ठेच लागते तो दरवाजा जिवंत असेपर्यंत पुन्हा कधीच ठोठावू नका. आयुष्यात एकमेकांविषयी बोलण्यापेक्षा एकमेकांशी बोला. तुमचे खूप सारे गैरसमज नक्कीच दूर होतील. लोकांना तुम्ही आवडणं आणि लोकांना तुमची किंमत असणं यात खूप मोठा फरक आहे. तुम्ही खूप लोकांच्या आवडीचे असू शकता, पण त्यांना तुमची किंमत असेलच असं नाही. मित्रांनो, आयुष्यात मौल्यवान बना, फक्त आवडीचे नाही. विसरून जाणाऱ्या व्यक्तीला ओळखीची आठवण करून द्यायचीच नसते, आपणही विसरून पुढे जायचे असते. मित्रांनो, सेल्फ रिस्पेक्ट नावाचा शब्द नेहमीच खिशात घेऊन चला. शारीरिक वेदनेपेक्षा मानसिक वेदना ह्या अधिक भयानक असतात. बहाणा म्हणजे तो काळजीपूर्वक केलेला खोटेपणा असतो. कमावलेल्या संपत्तीपेक्षा कमावलेली माणसे या आयुष्यात जास्त उपयोगी पडत असतात. एकदा जिंकण्यासाठी आयुष्यात हजार वेळा हरावे लागत असते. मित्रांनो, देखणी माणसं सगळ्यांच्याच मोहात पाडतात, पण एखाद्या देखण्या माणसाबद्दल आपलेपणाची भावना तेव्हाच निर्माण होते जेव्हा तो माणूस प्रेमळ असेल. किमतीवरून अस्तित्व ठरत नसते, तर अस्तित्वावरूनच किंमत ठरत असते. कोणी कसाही असो, त्यांच्याशी इतकं चांगलं वागा की वाईटातल्या वाईट माणसाला देखील आपली कॉपी करण्याची इच्छा झालीच पाहिजे. जीवनात जोडलेली नाती कधी तोडायची नसतात. छोट्याशा वादळाने विश्वासाची घरे ही कधीच मोडायची नसतात. स्वातंत्र्य भेटलं म्हणजे आपल्या मर्यादा विसरायच्या नसतात. एखाद्याच्या आयुष्यात आपण नसूनही आपण असणं याला सुखाची गुंतवणूक म्हणतात आणि एखाद्याच्या आयुष्यात आपण असूनही आपण नसणं याला सुखाची फसवणूक म्हणतात. काळजी करावी तर जिवंतपणीच, मेल्यावर तर शत्रूचेही डोळे पाणावत असतात. समोरच्या व्यक्तीची कमजोरी पाहून कधी स्वतःची ताकद वापरू नका. असत्य जेव्हा अनेक तोंडातून बाहेर पडते तेव्हा त्याला सत्याचा शिक्का बसतो. अगोदर आपल्या सुनेला मान सन्मान आणि आदर द्यायला शिका, मग तिला जबाबदारीचं ज्ञान द्या. कारण जेव्हा तिला सन्मान मिळतो तेव्हा कोणतीही मुलगी आपली जबाबदारी चोखपणे पार पाडत असते, मग तिला शिकवण्याची काहीच गरज पडत नाही. मित्रांनो, जीवनात यशस्वी होण्यासाठी दोन व्यक्तीचा खूप मोठा सहभाग असतो, एक निंदक आणि दुसरा स्पर्धक. कारण दोन्ही व्यक्ती माणसामध्ये जिद्द निर्माण करत असतात. माझ्या नशिबातच नव्हते या वाक्यावर खूप काही गोष्टी सोडून द्याव्या लागत असतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यातील सर्वात वाईट वेळेत स्वतःच्या हिमतीवर लढणाऱ्या माणसाला तुम्ही कधीच हरवू शकत नाहीत. पाहिलेल्या पावसाळ्यापेक्षा अनुभवलेले पावसाळे जास्त महत्त्वाचे असतात.
आपल्याला आपल्या स्पेशल व्यक्तीकडून स्वारीची अपेक्षा नसते, फक्त त्या व्यक्तीने परत ती चूक करू नये, फक्त एवढीच अपेक्षा असते. मित्रांनो, ज्यांना आपली किंमत असते आपण त्यांनाच किंमत द्यायची असते. रागात माणसाने कधीच इतकं पण पुढे जाऊ नये की राग मावळल्यावर परतीचे सगळेच दरवाजे बंद दिसतील. मित्रांनो, तुटलेलं जोडता येतं पण तोडलेलं जोडता येत नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच कोणाला मिळत नाही. ज्याच्याकडे खूप काही आहे त्याला सुखाने अन्न गिळत नाही. म्हणून जपून राहा, कारण आयुष्य पुन्हा मिळत नाही. छोट्या छोट्या गोष्टींमधून शिकत राहा. योग्य वेळ आल्यावर तुमची मेहनत आपोआपच जगाला दिसेल. सतत पडणारा पाऊस एवढं मात्र नक्की सांगून जातो की कितीही उकाडा असला तरी तो कायम टिकत नाही. तसंच वाईट दिवसही जास्त वेळ राहत नसतात. जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर सरळ बाजूला व्हावे. उगाच स्वतःचे प्रेम उगाळत किंवा अश्रू गाळत बसू नये. खरं तर गुंतलेला श्वास सोडवणे वाटतं तितकं सोपं नसते, पण समोरचा गुंतलेलाच नसेल तर आपण बांधून ठेवणं व्यर्थ असते. चुकीची माणसं दूर झाली की आयुष्यात बरोबर गोष्टी घडायला लागतात. भरलेला खिसा भलेही सुख विकत घेऊ शकत नसेल, पण ते खेचून आणण्याचा आत्मविश्वास नक्कीच देऊ शकतो. स्वतःच्याच माणसाने रचलेले कट म्हणजेच आपल्यावर येणारी संकटे असतात. अडचणी येत असतात, कट रचले जातात. रचणारे आपलेच पाठीराखे असतात. ज्यांच्या छत्रछायेत आपण स्वतःला सुरक्षित समजत असतो त्यांच्या सावल्या मोठ्या होऊन तुम्हाला गिळंकृत करण्याआधीच तुमचे पाठीराखे बदला. मित्रांनो, जे झापड वाजल्यावर आवाज होत नाही त्यालाच कर्म म्हणतात. जीवन मिळणं ही नशिबाची गोष्ट आहे, मृत्यू होणं ही वेळेची बाब आहे. परंतु मृत्यूनंतरही लोकांच्या हृदयात जिवंत राहणे ही कर्माची गोष्ट आहे. कारण नसताना बदललेल्या लोकांना पुन्हा आयुष्यात घ्यायचे नसते. आपली माणसं आपली किती असतात याची खरी ओळख म्हातारपणात आणि आजारपणातच होत असते. मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा. फसवणारा जरी कोणीही असला तरी वाचवणारा भगवंत कायम आपल्या पाठीशी असतो. मित्रांनो, सोबत फिरणं म्हणजेच प्रेम नाही, तर वाईट वेळेत एकमेकांना साथ देणं हेच खरं प्रेम आहे. घर दोघांचे असते, ते दोघांनी सावरायचे असते.
एकानं पसरवले तर दुसऱ्याने आवरायचे असते. किती मोहक शब्दांनी आपण आपले विचार सजवले तरीही डोळ्यात स्नेह, ओठांवरती हसू, हृदयात साधेपणा आणि जर दया नसेल तर ते सगळं काही व्यर्थ आहे. गोड बोलला म्हणून लगेच कधीही कोणावर विश्वास ठेवायचा नसतो, कारण काही लोक फक्त आपल्यासमोरच आपले असण्याचा दिखावा करतात. शांत राहण्यापेक्षा दुसरं कोणतंही चांगलं उत्तर नाही आणि माफ करण्यापेक्षा दुसरी कोणतीही चांगली शिक्षा नाही. मित्रांनो, एकाला चमकवण्यासाठी दुसऱ्याला झिजावे लागते. काही मिळवायचे म्हणल्यावर सुद्धा काही सोडावेच लागते. जिंकण्यासाठी सुद्धा आधी हरावे लागते. वर्तमानात रमायचं म्हणल्यावर आधी भूतकाळाला पुसून टाकावे लागते. स्वर्ग पाहण्यासाठी सुद्धा आधी मरावेच लागते. आणि आयुष्याची ही लढाई सर्वांची सारखीच आहे आणि इथं जगण्यासाठी सुद्धा रोज मरावे लागते. देवावर सोपवण्याचा अधिकार हा फक्त त्यांनाच असतो ज्यांचे प्रयत्न प्रामाणिक असतात. वाईट मार्गाला जाताना एकदा नक्कीच विचार करा. मित्रांनो, पैसा कमावणे ही मोठी गोष्ट नाही, पण कुटुंबासोबत एकत्र बसून खाणे ही खूप मोठी गोष्ट आहे. ज्या घरातील अन्नाला चव असते ते घर समाधानी असते, कारण मिळालेलं आवडीचं अन्न व्यक्तीला पैशापेक्षा जास्त समाधान देत असते. स्वतःची चूक झाकण्यासाठी दुसऱ्यावर केलेले आरोप हे कधी तुमचा मोठेपणा सिद्ध करत नाहीत, परंतु त्यावरून तुमची लायकी समजत असते. मित्रांनो, ज्यांनी दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःच्या आनंदाला मारले आहे, इतिहास साक्षी आहे, जगाने त्यांना सर्वाधिक छळले आहे. पैशांचा माज फक्त माणसांपुढे चालत असतो, कर्मापुढे भले भले भीक मागत असतात. आपण थोडं वेगळं वागल्याशिवाय समोरचे पण आपल्याशी सरळ वागत नाहीत आणि जर आपण त्यांच्याच मनाप्रमाणे वागत राहिलो की ते आपल्या भावनांचा, आपल्या विश्वासाचा गैरफायदा घेतात. कच्चे कान हे पक्के नाते विस्कटून टाकत असतात. मित्रांनो, अभिमान म्हणत असतो की मला कोणाची गरज नाही आणि अनुभव सांगत असतो की वेळेला धुळीचीही गरज पडेल. चिकाटी हा शब्द फार छोटा आहे, पण ज्याच्या आयुष्याला चिकटतो त्याचे सोने करतो. माणसाजवळ पत हवी, ऐपत पण हवी आणि दुनियेला ठोकरण्याची जिगर हवी, मग तेव्हाच ही दुनिया तुमचं कौतुक करत असते.
मित्रांनो, काही वेळा मांडलेल्या नात्यामध्ये प्रेम सापडते, पण सख्या नात्यात ओढ आढळत नाही. काही आपली जवळची माणसं असतात, त्यांच्याशी संवाद साधला तरी आपले मन आपसूक हलके होऊन जाते. आपले स्वतःचे घर हे कसेही असले तरी इतरांच्या बंगल्यापेक्षा ते चांगलेच वाटते. वेळ निघून गेल्यावर जर तरला काहीच महत्त्व राहत नाही. कधी कधी आपल्या आयुष्याचा पसारा होऊन जातो, तो सोडवताही येत नाही आणि सावरताही येत नाही. मित्रांनो, कधी कधी आयुष्यात अशा दुर्घटना होतात ज्यामध्ये जीव वाचतो पण आत्मा मरून जातो. चांगले करूनही काही लोक जर तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही, कदाचित तुम्हाला ओळखण्याइतपत त्यांची पात्रता नसेल. आयुष्यात एकदा एखादी ठेच लागली तर तेथून पुढे मनाचे कधीच ऐकायचे नाही. जर ऐकायचे असेल तर बुद्धीचेच ऐकायचे, कारण जेव्हा जेव्हा आपण मनाचे ऐकणार तेव्हा तेव्हा नक्कीच आपल्याला त्रास होणार. जग खूप स्वार्थी झालं आहे. चांगुलपणा दाखवून आपण आपली चांगलीच वाट लावून घेत असतो. मित्रांनो, चालाकी करता नाही आली तरी सुद्धा चालेल, पण समोरचा चालाकी करतोय हे आपल्याला ओळखता आलंच पाहिजे. नवऱ्याच्या पैशापेक्षा त्याच्या तब्येतीकडे लक्ष देणारी पत्नी हीच खरी व्यवहारिक असते. अनुभव हा मोफत मिळत नसतो, त्यासाठी कधी वेळ, कधी किंमत तर कधी आयुष्य खर्च करावे लागत असते. मित्रांनो, नको नको वाटणारे विचार मनातून हुसकावता न येणं हाही एक नरक असतो. मागे बघत राहाल तर फक्त पश्चातापच होणार आहे आणि पुढे बघत राहाल तर भरपूर गोष्टी बरोबर करायच्या संधी मिळणार आहे. मग आता काय करायचे हे ज्याचे त्याने ठरवायचे. आनंद फक्त पैशांचा वारसदार नसतो. मित्रांनो, दुतोंडी लोकांशी जास्त संबंध ठेवू नका, कारण त्यांना जेव्हा राग येतो तेव्हा ते थेट तुमच्या इज्जतीवरच वार करणारे असतात. माणूस कधीही आपण समोरच्याशी कसं वागलो हे बघत नाही, पण समोरचा आपल्याशी कसं वागत आहे हेच नेहमी लक्षात ठेवतो. मित्रांनो, सुंदर स्वभाव आणि सुंदर विचार या दोन्ही गोष्टी वयाबरोबर कधीच म्हातारे होत नाहीत. जबाबदारी आणि ओझं यातला फरक ज्यांना कळतो त्यांना आयुष्याविषयी फारशी तक्रार नसते. कधी कधी सुंदरतेपेक्षा पण एखाद्या व्यक्तीचा साधेपणाच मन हिरावून घेणारा असतो.
मित्रांनो, कोणाच्या नाकारल्याने आपले अस्तित्व हे कधीच संपत नाही. आपण एकटे जरी राहिलो ना तरी थाटात उभे राहायचे. सत्य बोलण्याचं साहस केल्यास परिणाम भोगण्याची शक्ती परमेश्वर आपल्याला नक्कीच देत असतो. आणि भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.